नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे पैलाडी आणि या कथेचे लेखक आहेत Durvank Rane. चला तर मग कथेला सुरुवात करूया. सकाळचे सहा वाजले होते आणि अलार्म वाजला. मला जाग आली. एका सुंदर स्वप्नांची भंगता झाली होती. ते स्वप्न होतं माझ्या गावाचं, त्या गावातल्या नदीचं, त्या मळ्याचं आणि माझ्या मित्राचं. जणू काही ते मला स्वप्नातून बोलवतच होते. तसा मी मूळचा कोकणातला, पण दहावी पास झालो आणि मुंबईत आलो. मग काय, नुसतीच गर्दी आणि धडपडीची सवय झाली. या सगळ्या गडबडीत दोन वर्ष कशी गेली काही कळलंच नाही. आज बारावीच्या परीक्षेचा शेवटचा पेपर. मी खूप खुश होतो, कारणही तसंच होतं. उद्यापासून सुट्टी पडणार होती. आई बाबा आधीच गावी गेले होते. मी घरी एकटाच होतो. मी फ्रेश झालो. पेपरला जायची तयारी केली. अकरा ते दोन अशी पेपरची वेळ होती. मी एक्झाम सेंटरला निघालो. परेशला कॉल केला. तो त्याच्या बिल्डिंगखाली माझी वाट पाहत थांबला होता. इतक्यात पाठून मला कोणीतरी आवाज दिला. पाहिलं तर स्वप्नील येत होता. मग आम्ही तिघेही कॉलेजच्या दिशेने निघालो. पाहिलं तर स्वप्नील येत होता. मग आम्ही तिघेही कॉलेजच्या दिशेने निघालो. चालता चालता परेशने उद्याच्या रिसॉर्टच्या प्लॅनबद्दल सांगितलं. माझे सर्व मित्र येणार होते, पण मी मात्र साफ नकार दिला, कारण संध्याकाळीच मी गावाला जायला निघणार होतो. बॅग दोन दिवस आधीच भरून ठेवली होती आणि तिकीटसुद्धा काकांनी आधीच बुक केली होती. पेपर देऊन मी सरळ घरची वाट धरली. मित्रांनी मला थांबवण्याचा भरपूर आग्रह केला, पण मला उशीर होत होता. माझी बस चार वाजता सुटणार होती. कसा तरी गडबडीत घरी पोहोचलो. शेजारच्या काकूंनी डबा दिला, तो खाल्ला आणि बॅग घेऊन डेपोकडे निघालो.
बस आधीच उभी होती. मी जाऊन माझ्या सीटवर बसलो. दहा मिनिटांनी बस निघाली आणि माझ्या प्रवासाला सुरुवात झाली. मुंबईत मात्र खूपच ट्रॅफिक आणि त्यात एक मेजर अपघात झाला होता. त्यामुळे बसला आधीच एक तास उशीर झाला होता. शेवटी बसने बॉम्बे टू गोवा हायवे पकडला. लवकर उठल्यामुळे मी मात्र शांत झोपलो होतो. इतक्यात अचानक एक मोठा आवाज आला आणि ड्रायव्हरने ब्रेक लावला. मला जाग आली. आम्ही सर्व प्रवाशी रस्त्यावर उतरलो आणि पाहतो तर काय, बसचा टायर पंक्चर झाला होता. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की चढत्या घाटात हा सीन झाला होता. मग काय, दुरुस्ती करण्यात दोन तास गेले. बसला गावी पोहोचायला लेट झाला. सात वाजता पोहोचणारी बस सकाळी दहाला पोहोचली. मला खूप भूक लागली होती. मी डेपोच्या बाहेर आलो आणि छोट्याशा हॉटेलात पेटपूजा केली. आधीच उशीर झाल्यामुळे गावाकडे डायरेक्ट जाणारी एस टी सुटली होती आणि जी होती ती गावाला वळसा घालून जाणार होती. पण माझ्याकडे दुसरा ऑप्शन नव्हता. मी त्या एस टीत बसलो. तशी फार काही गर्दी नव्हती. तासाभराने माझं गाव पण आलं. मी उतरलो. सूर्य अगदी डोक्यावर आला होता. घड्याळात पाहिलं तर बारा वाजायला अजून पाच मिनिटं बाकी होती. घरी फोन करून सांगतो म्हटलं तर फोनला रेंज नव्हती. बी एस एन एल शिवाय गावात कुठल्याच कार्डला रेंज नसायची. तसा बसचा मुख्य थांबा हा गावच्या बाजारात होता. पण मी आधीच उतरलो. म्हटलं चालत जाऊया. आधीच बसून बसून पाय आखडले होते. मी रस्ता क्रॉस केला. रस्त्याच्या कडेला एक मांजर मरून पडलेलं दिसलं. बघून तरी नुकतंच मेलं असावं असं वाटत होतं. ते पाहून मला कसं तरीच झालं. त्याचा पांढरा शुभ्र रंग रक्तात माखला होता.
मी माझी वाट पकडली आणि चालत सुटलो. ह्या मळ्यातून त्या मळ्यात करत मी नदीच्या जवळ पोहोचलो. ह्या वाटेने तसा मी पहिल्यांदाच एकटा जात होतो. ही वाट म्हणजे नदीच्या पलीकडली आणि माझं घर नदीच्या अलीकडे होतं. कोकणात नदीच्या पलीकडच्या भागाला पैलाडी म्हणतात. आता मी नदीच्या बऱ्याच जवळ आलो होतो आणि आता वावर संपून गर्द हिरव्या झाडातून जाणारी पायवाट सुरू झाली होती. मी मनात म्हटलं, आता एकदाचा का पूल क्रॉस केला की मग आमच्या शेतात. इतक्यात पाठीमागून एक आवाज आला, काय रे पोरा, मुंबईतसून इलस? आवाजावरून तरी म्हाताऱ्या बाईचा आवाज वाटत होता. मी सुद्धा पाठीमागे बघता बघता उतरलो. व्हय गे? आणि क्षणभर भांबावून गेलो, कारण पाठीमागे तर कुणीच नव्हतं. मी चार पावले मागे गेलो. इथं तिथं पाहिलं तर फक्त झाडेच होती. मला काहीच कळेना, आवाज कुठून आला? शेतात वावरणारी माणसं सुद्धा घरी जेवायला गेली होती. मी वळून चालायला सुरुवात केली. तेवढ्यात एक वाऱ्याची झुळूक आली, परंतु एकाही झाडाच्या पानांना ती जाणवली नाही. इतक्यात पुन्हा एक आवाज आला, काय रे, खाऊ काय आणलंस, चिवडो की फरसाण? यावेळी मी पुन्हा पाठीमागे वळून पाहिलं आणि माझ्या चेहऱ्याचा रंगच उडाला, कारण मागे कुणीच नव्हतं. फक्त येत होता तो आवाज. मी पटापट पावलं टाकून चालायला लागलो. इतक्यात एक मांजर माझ्या आडवं गेलं, पण मी मात्र चालतच राहिलो. चालता चालता मी पाहिलं की एका झाडाच्या पाठीमागे कुणीतरी आहे. खरं तर कुणीच नव्हतं. मी जसजसा पुढे जात होतो तसतसं झाडाझुडपातून कुणीतरी माझ्याकडे पाहत असल्याचा भास मला होत होता. तितक्यात पुन्हा तेच मांजर माझ्या आडवं गेलं. हे तेच मांजर होतं जे मी रस्त्यावर पडलेलं पाहिलं होतं, रक्तात माखलेलं. हा सर्व प्रकार पाहून माझे हातपाय थंड पडले.
जणू काही अंगातला त्राणच गेल्यासारखं वाटलं आणि मी जीव मुठीत घेऊन धावत सुटलो. थांब रे पोरा, मी पण येतय, असा आवाज आला. पण यावेळी हा आवाज पाठून न येता बाजूच्या झाडाच्या फांदीवरून येत होता. मी फांदीवर पाहिलं तर तिथं ते मांजर फांदीच्या खोडावर नखांनी ओरबाडत होतं. मला तर काहीच सुधरेना. मी सुसाट धावत सुटलो. इतक्यात परत तेच मांजर आडवं गेलं. पाठून कुणीतरी काठी टेकीत चालत येतंय असा भास झाला. हा सर्व प्रकार एकसारखा घडत होता. मी मात्र धावत होतो. समोरचा पूल दिसत होता, पण प्रत्येक वेळी तो तितकाच दूर वाटत होता. अंगावरचे कपडे घामाने पूर्ण भिजून चिंब झाले होते आणि दरवेळी ते मांजर आडवं जात होतं. शेवटी मी धावता धावता ठेच लागून पडलो. मी रडायला लागलो. पडलो म्हणून नव्हे, तर माझ्यासोबत घडत असलेला प्रकार पाहून मी पार घाबरून गेलो होतो. मी गावचा असूनही मला काहीच कळत नव्हतं. दुपारच्या उन्हातही रात्र झाल्यासारखा अंधार सर्वत्र दिसत होता. मी काही सेकंद तसाच पडून होतो. माझ्या अश्रूंचे थेंब त्या वाटेवर पडत होते. आजूबाजूला एकच भयान शांतता पसरली होती आणि यात एक गोष्ट निदर्शनास आली, ती म्हणजे आतापर्यंत पाठून कुणीतरी सतत हाका मारत असल्याचा आवाज, काठीचा आवाज आता थांबला होता. समोरून सारखं आडवं जाणारं मांजरही आता दिसेनासं झालं होतं. मी तसाच उठलो, मळक्या कपड्यांनी पुलापाशी धावलो आणि शेवटी पुलावर पोहोचलो. पुलावरून पाठीमागे वळून पाहतो तर काय, ते मांजर त्याच वाटेवरून माझ्याकडे पाहत बसलं होतं. मी पूल क्रॉस केला आणि सरळ घराच्या दिशेने धावत सुटलो. मनात फक्त एकच विचार घुटमळत होता, ते म्हणजे ते मांजर जिवंत कसं झालं? तेवढ्यात वाटेत बंडू आजोबा दिसले. त्यांनी मला हाकही मारली, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. बहुतेक त्यांना हा सर्व प्रकार समजला होता. बंडू आजोबा म्हणजे गावातले बडे प्रस्थ. त्यांचं घर नदीच्या अगदी समोरच. शेवटी मी कसाबसा धावत घरी पोहोचलो.
चप्पल कसे तरी काढून टाकली. बॅग दरवाजातच फेकली. इतक्यात बाबांनी मला पाहिलं. आलास? बस. आई पाणी घेऊन आली. मी घटाघटा पाणी प्यायलो. अरे जरा सावकाश पी, काय भूत पाठी लागल्यासारखं पितोयस? किती हा भिजला आहेस घामाने, येताना काही लोळत आलास की काय? असे म्हणत आईने माझ्या अंगाला हात लावला तर माझं अंग तापाने फणफणलं होतं. माझी आई घाबरली. तशी माझी आई माझ्या बाबतीत घाबरटच. जरा काय झालं की तिला आधी रडायलाच येतं. आणि आता तर मी सुद्धा घाबरलो होतो. इतक्यात आजी आली. आजीने माझ्या डोक्यावरून हात फिरवला. मी बोलण्याच्या शुद्धीत नव्हतो. मला बाबांनी रूममध्ये नेलं. बाबांनी डॉक्टरांना बोलावलं. तोपर्यंत आईने मिठाच्या पाण्याच्या घड्या माझ्या डोक्यावर ठेवायला सुरुवात केली. माझे तर डोळेही उघडत नव्हते. धुरकट अशा नजरेत मला काहीतरी दिसलं. आजी माझी दृष्ट काढत होती. डॉक्टर आले. त्यांनी मला तपासलं. हाय फीवर होता. त्यांनी मला इंजेक्शन आणि गोळ्या दिल्या. जाता जाता रात्रीपर्यंत ताप उतरेल असेही सांगितले. इंजेक्शनमुळे मला कधी झोप लागली काही कळलंच नाही. त्यानंतर दोन तासांनी मला जाग आली. डोळे उघडले. पाहिलं तर आई शेजारीच बसून होती. मी हळूच उठून बसलो. पाय खूप वळत होते. आजी माझ्यासाठी पेज घेऊन आली. खरं तर मला काहीच खायची इच्छा नव्हती, पण गोळ्या घ्यायच्या असल्यामुळे मी थोडीशी पेज प्यालो. आजी माझ्या बाजूला बसली. तिने घडलेल्या प्रकाराबद्दल विचारले. तितक्यात बाबा आणि बंडू आजोबा खोलीत आले. आजोबा आधीच येऊन बसले होते, त्यामुळे कुठला प्रकार घडला असावा याची कल्पना घरातल्या सगळ्यांनाच आली होती. तरीही त्यांना माझ्या तोंडून ऐकायचं होतं. मीही घडलेला सगळा प्रकार सांगितला. संध्याकाळपर्यंत ताप कमी झाला. मित्रही सारे भेटायला आले. पण माझ्या आजीच्या डोक्यात भलतंच काहीतरी चाललं होतं. संध्याकाळी सात वाजता आजीने पुन्हा एकदा माझी दृष्ट काढली.
तसा माझ्या या सर्व गोष्टींवर विश्वास नव्हता, पण गावच्या लोकांच्या जुना प्रथा कोण थांबवणार? डॉक्टरांनी हलका आहार सांगितल्यामुळे मी रात्रीही पेजच प्यालो, कारण तशीही मला भूक नव्हतीच. सर्वजण झोपण्याच्या तयारीला लागले. घड्याळात अकरा वाजले होते. दुपारपेक्षा आता खूपच बरं वाटत होतं. मीही झोपलो, पण रात्री अचानक मला जाग आली आणि मी किंचाळलो, कारण स्वप्नातही तोच प्रकार दिसत होता. आवाजाने सर्वजण माझ्या खोलीच्या दिशेने धावले. मध्यरात्री तीनची ही घटना. माझ्या अंगाला दरदरून घाम फुटला होता. अंग पुन्हा तापाने फणफणत होतं. पायावर कुणीतरी हातोडा मारतंय असं वाटत होतं. कुणीतरी मला घट्ट बांधून ठेवलंय असं भासत होतं. खोलीतली लाईट पेटली. मला पाहून सर्वजण धास्तावले. आजीने माझ्याजवळ जाऊ नका अशी सर्वांना ताकीद दिली आणि परसदारातले छोटेसे चार पाच दगड आणले आणि त्यावर देवापुढची उदी घेऊन तिने माझ्या अंगावरून काढून टाकले. असे तीन वेळा केले आणि सर्वांना झोपायला जाण्यास सांगितले. आईला तर रडू आवरतच नव्हतं. आजीने देवाची उदी माझ्या कपाळाला लावली आणि पुडी बनवून उशीखाली ठेवली. रात्र वैऱ्याची आहे असं म्हणून आजी माझ्या खोलीतच झोपली. सकाळ झाली. बंडू आजोबा सुद्धा सकाळीच घरी येऊन बसले होते. माझ्या तब्येतीत काहीच फरक पडला नव्हता. मी खोलीतून बाहेर पाहिलं. आई बाबा आणि बंडू आजोबा आजीसोबत काहीतरी बोलत होते. नंतर आई माझ्याजवळ येऊन तिने माझी विचारपूस केली, पण माझ्या कंडिशनमध्ये काहीच फरक दिसला नाही हे तिला समजलं. आईने मला उठून फ्रेश व्हायला सांगितलं, परंतु माझ्या अंगात ताकद नव्हती. मी नकारार्थी मान हलवली. तुला आजीबरोबर जायचं आहे असं माझी आई म्हणाली. मला काही कळलं नाही. अशा परिस्थितीत मी कसा काय जाऊ शकणार होतो? मी कुठे जायचं असं विचारलं, पण ते सांगण्यास आईने सक्त नकार दिला. तेवढ्यात माझे मित्र माझ्या घरी आले. त्यांच्यात माझा भाऊ देखील होता. तोही म्हणाला कुठेतरी जाण्याबद्दल, पण कुठे ते सांगायला मात्र कुणीच तयार नव्हतं. घड्याळात पावणे बारा झाले होते. मी मित्रांबरोबर खळ्यात बसलो होतो. खरं तर तेच मला आधार देऊन तिथपर्यंत घेऊन आले होते.
तितक्यात आजी घरातून बाहेर आली. तिच्या हातात एक पिशवी होती. काय गे, खयसर नेतास माका? असे मी विचारले. तेवढ्यात बाबांचा आवाज आला, डॉक्टरकडे नेता आहेत तुला. आम्ही निघालो. माझे पाय खूप वळत होते, तरीही कसाबसा सगळ्यांच्या आधाराने मी चालत होतो. परंतु राहून राहून माझ्या मनात एकच विचार येत होता की दवाखाना तर त्या दिशेला होता, पण आम्ही मात्र नदीच्या दिशेने चाललो होतो. तेवढ्यात समोर पूल दिसला. मी घाबरलो, जागच्या जागीच थांबलो आणि कालचा प्रकार आठवून माझ्या अंगावर काटा आला. आजी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, तुला बरं व्हायचं की नाही? असं म्हणत तिने मला पुलापलीकडे नेले. सर्वजण पुलापाशीच थांबले. मी आणि आजी फक्त त्या वाटेने चालू लागलो. आजी मला त्या जागेवर नेत होती जिथं मी पडलो होतो. तीच वेळ आणि तेच ठिकाण होतं. मला खूप भीती वाटत होती. आजीने पडलेल्या जागेची सफाई केली आणि काठीच्या सहाय्याने एक छोटंसं रिंगण तयार केलं. मग तिने पिशवीतून काही पुड्या काढल्या आणि पेल्यातून दूधसुद्धा आणलं होतं. माझा ह्या गोष्टींवर विश्वास नसल्याने मी आजीला विचारलं, हे काय करतेस? मला भीती वाटते, चल इथून आधी. आधीच एकतर उभं राहायला होत नव्हतं, माझी चिडचिड होत होती. परंतु आजीने माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला उलटं उभं राहायला सांगितलं. घराच्या दिशेने तोंड करून ती मात्र त्या रिंगणात आणलेल्या गोष्टी मांडत होती आणि काहीतरी पुटपुटत होती. मी हळूच पाठी वळून पाहण्याचा प्रयत्न केला तर आजीने पायावर काठी मारली. मागे वळून पाहू नकोस. काही वेळाने आम्ही दोघंही तिथून निघालो. तेवढ्यात अचानक पाठून काठीचा आवाज आला. आजीने मला पाठीमागे वळून पाहण्यास मज्जाव केला. पाठून वाऱ्याची एक झुळूक आली. आम्ही तोवर पुलावर पोहोचलो होतो. आता मात्र आम्ही सर्वांनी पाहिलं तर ती मांजर रिंगणात येऊन ठेवलेलं दूध पित होती. माझा तर माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. आयुष्यात पहिल्यांदाच मी कालपासून एका मेलेल्या मांजराला जिवंत पाहत होतो. ती मांजर ते दूध पिऊन त्या वाटेने चालत पैलाडी गेली आणि काही क्षणातच गायब झाली. ते पाहून मी आणि माझे मित्र काही सेकंद एकमेकांना पाहतच राहिलो. कुठल्याच त्या गोष्टींचा विश्वास बसत नव्हता. जणू काही त्या अतृप्त आत्म्याला त्याचं भक्ष्य हवं होतं, ते मिळालं होतं. मग आम्ही सर्वजण घरी परत आलो.
घरी येताच माझ्या लक्षात आलं की माझे पाय वळायचे थांबले होते. संध्याकाळपर्यंत तापही उतरला. रात्री मी पोटभर जेवलो. आधीसारखी भूकही लागली होती. हे पाहून मात्र माझ्या आईच्या जीवात जीव आला. रात्री मी आजीला तिने केलेला जंतर मंतरबद्दल विचारलं तेव्हा आजीनं सांगितलं की त्याने तुला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला. जेव्हाही ते मांजर आडवं जायचं तेव्हा तेव्हा तुला थांबवण्याचा प्रयत्न करत होतं. हे मात्र खरं होतं. ते दरवेळी डावीकडून उजवीकडे जायचं. खरं तर ते माझ्या भोवती फिरत होतं. पण महत्त्वाची गोष्ट अशी की ते तर मेलं होतं. त्यावर आजी म्हणाली, ती एक गोष्ट तुझ्यासोबत घडणारच होती. काळ आणि वेळ एकत्र आले होते आणि तू त्या जाळ्यात अडकला होतास. मग तू त्या आवाजाला दिलेलं उत्तर, तो रस्त्यावर घडलेला अपघात, टायरचं पंक्चर होणं, त्यामुळे बसला झालेला उशीर, त्यामुळे ती भयानक गोष्ट घडून आली होती. मला आता माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. पण जर मी तिथून पळालो होतो तरी ते माझ्याच पाठी कसं काय लागलं होतं? त्याचं उत्तर म्हणजे वाटेवर पडलेली माझी आसवं असावीत. आजही तो भयानक प्रसंग आठवला तरी अंगावर काटा येतो. त्या गोष्टीला आता इतकी वर्ष झाली तरीही त्या वाटेवर जायला अजूनही भीती वाटते. म्हणून सांगतो, कोकणाकडील लोकांच्या विश्वासाला अंधश्रद्धा समजू नका. काही गोष्टी कोकणात पाळाव्याच लागतात. ही कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.